नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि बी के भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बावीस एप्रिल या दिवशी जे काही प्रकरण घडलं ते देशातल्या प्रत्येक माणसाच्या हृदयाला धस्स करणारं होतं. प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये त्या दिवशी अश्रू होतं. मग तो गरीब असो, श्रीमंत असो किंवा एखाद्या ऑफिसमध्ये काम करणारा असो, कर्मचारी असो किंवा गहू कापत असलेला शेतकरी असो, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. काय ते दृश्य असेल, काय ते दृश्य असेल, काय ते चित्र असेल त्यावेळेसचं, जे एक पत्नी आपल्या पतीच्या डोक्यामध्ये गोळी जाताना पाहत आहे आणि त्यानंतर ती तिचा टाहो फोडत आहे आणि त्या ठिकाणी हे सगळं प्रकरण जेव्हा घडत आहे त्या ठिकाणच्या जे काही लोकल लोक आहेत ते सुद्धा तिथं चांगल्या पद्धतीनं त्यांची मदत करतायत, त्यांच्यासाठी धावून जात आहेत आणि हे सगळं प्रकरण जेव्हा हाती येत आहे, आता त्या ठिकाणी बोललं जातं आहे की बा त्यांना त्यांचा धर्म विचारून मारल्या गेलं आहे. हे जरी एकंदरीत कुठल्याही आतंकवाद्याचा धर्म नसतो, कुठल्याही आतंकवाद्याला जात नसते, तर तो फक्त आतंकवादी असतो. मित्रांनो, तो जेव्हा त्या ठिकाणी मारल्या गेलं त्यावेळेला जा त्यांचा धर्म विचारला गेला त्यावेळेला हेही आपल्याला मानून चालावं लागेल की तिथली लोकं, जी लोकल लोकं होती त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी त्या लोकांना मदत केली. त्यातच तिथला जो घोडेस्वार घोडस्वारी करून देणारा जो व्यक्ती होता तो तिथला स्थानिक मुसलमान होता, त्याला सुद्धा त्या ठिकाणी मारल्या गेलं. मित्रांनो, हे जे चित्र होतं किंवा हे जे दृश्य होतं, हे दृश्य पाहून असं छिन्नभिन्न होतंय माणसाला. ठीक आहे, हे छिन्नभिन्न होत आहे माणसाला. अश आशा आपल्याला आपल्या देशाचे पंतप्रधान यांच्याकडून आशा आहे की निश्चितच या सगळ्या प्रकरणावरती धडा किंवा चिठ्ठा याचा नक्कीच लवकरच लावतील अशी मला आशा आहे. आणि यासाठी देशाचे पंतप्रधान यांना सुद्धा धन्यवाद करतोय की बा तुम्ही जे काही पाऊल उचललंय ते अगदी उत्तम आहे, योग्य आहे, परंतु एवढ्यानंच होणार नाही हेही समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण आपली बाजूच मांडत असताना आपले विचार या ठिकाणी मी मांडत असतो, ज्यामध्ये माझं परस्पर असं मत आहे की जेव्हा हे अशी किंवा असल्या पद्धतीची जेव्हा प्रकरणं घडतात देशामध्ये, तर हे कुठल्या तरी निवडणुकीच्या तोंडावरतीच का घडतायत? कुठली तरी निवडणुकीची तोंडावरती येऊनच त्याचा प्रचारामध्ये फायदा होईल अशाच पद्धतीची का घडतात हा प्रश्नचिन्ह येतोय. मग ते सरकार कुठलंही असो, कोणतंही असो, आताचंच असो असं बोलत नाही, तर गेल्या जो इतिहास राहिलेला आहे आपला पन्नास साठ वर्षापासूनचा, त्या इतिहासामधला मी काही काही ठळक मुद्दे तुम्ही जर का पाहिलेत तर हा इतिहास तोच सांगतोय की बा निवडणुकीच्या तोंडावरती ह्या सगळे प्रकरण घडतायत. यात देशाचे जे काही गोष्टी घडल्या आहेत, किंवा हे जे काही प्रकरण घडलं या प्रकरणाच्या आधीसुद्धा असं लक्षात येत आहे आणि अशी माहिती पडत आहे की याची जी दोन महिन्याच्या आधीपासून याचे नियोजन चालू होतं, दोन महिन्याच्या आधीपासून याचं पेपरला आर्टिकल येत होते. मग देशाची जर का आर्टिकल छापणाऱ्यांना जर का ही माहिती भेटत आहे, आर्टिकल छापणाऱ्यांना जर का ही माहिती कळत आहे, मग आपल्या देशातली जी गुप्तचर एजन्सी आहेत, आ, त्यात त्या आपले जे आहेत गुप्तचर एजन्सी आहेत, आय बी आहे, रॉ आहे, ह्या करत काय आहेत, कशा पद्धतीने काम करत आहेत, देशाचं पंतप्रधान या ठिकाणी काय करतायत, त्यांची भूमिका काय आहे. आम्ही एकीकडं सर्व पक्षीय बैठक बोलवतोय आणि आमचे मोदी काका की म्हणा किंवा मोदी भाऊ म्हणावा बिहारमध्ये निवडणुकांच्या रॅल्या करतायत. तिथं तरी रॅलीमध्ये तरी असं वाटतंय की जसं काही जणू कपिल शर्मा शोमध्ये बसलायत की चला हवा येऊ द्यामध्ये बसलाय, मराठीची जो एक कार्यक्रम येते त्याच्यामध्ये चला हवा येऊ द्यासारखा आहे किंवा हास्य जत्रा आहे या ठिकाणी बसल्यासारखे वाटतायत. म्हणजे देशात काय घडताय याचा कुठल्याही पद्धतीनं देशाच्या पंतप्रधानाला काहीच फरक पडते की नाही पडत हा एक प्रश्नचिन्ह येत आहे. तुम्ही जे काही काम केलंय ते उत्तम आहे. तुम्ही काही त्या ठिकाणी जे पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी काही तुम्ही पावलं सुद्धा उचलले आहेत. एक म्हणजे सिंधू जो पाणी वाटप करार होता तो रद्द केला आहे किंवा तो म्हणजे स्थगित केला, रद्द नाही केला आहे, तो स्थगित केला आहे. तर ते करत असताना खूप चांगला उत्तम आहे, उत्तम निर्णय आहे. हे यामुळे काय होईल की पाकिस्तानला एक धडा बसेल, पाकिस्तान हा त्या ठिकाणी पाण्यानं मरेल, निष्पानी पाण्यानं मरेल. परंतु हेही विसरून चालणार नाही की आतंकवादी मासोळ्या किंवा मच्छ्या बनून पोहत नाही त्या नदीमध्ये, तर त्या ठिकाणी तिथल्या सिव्हिलियनचं नुकसान होणार आहे, तिथली सिव्हिलियन मरणार आहेत आणि हे आतंकी हमले घडवून आणणारे हे हलकट लोक माझ्यापेक्षा किंवा सर्वसामान्य लोकांपेक्षा तुम्हाला माहिती आहेत की कोण आहेत. ठीक आहे. त्यासोबतच पाकिस्तान सरकारचा जो एक्स अकाउंट आहे, ट्विटर अकाउंट जे म्हणतोय आपण, ते बंद केलं, ते डिलीट केलं किंवा बंद केलं. त्याच्यानं कशा पद्धतीनं आपल्यावरती हल्ला होणार नाही आणि हा काय याचा तो तूक आपल्याला काही समजला नाही, त्याच्यामुळे आपण न बोललेलं याच्यावरती बरं. पाकिस्तानचे जे काही देशातून काही विजा काढून लोक आली आपल्या भारत देशामध्ये आणि ते राहण्यासाठी आली, कोणी शिक्षणासाठी आलं, कोणी आरोग्यासाठी आलं, कोणी फिरायसाठी आलं, जे काही आले असतील ते, यांना दोन दिवसामध्ये आपल्या मायदेशी परत जाण्यासाठी त्यांनी आग्रह म्हणजे सांगितलं आणि जे काही पाकिस्तानमध्ये आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर आपल्या देशामध्ये येण्यास सांगितलं. ह्या सगळ्या गोष्टीसाठी कालावधी दिला फक्त दोन दिवसाचा. अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी आपल्या देशामध्ये पळून जायचं हे सांगितलं. हे जरी खरं असलं तरी मला जिथपर्यंत माहिती आहे आणि आम्ही खूप खूप डीप नदी किंवा खूप रिसर्च नसते किंवा खूप रिसर्चही करता येत नाही, तेवढं डोक्याला पण काही कळत नाही आमच्या, परंतु एवढं मात्र नक्की समजते की कुठलाही आतंकवादी विजा काढून मात्र येत नाही.
विजा काढून नाही येत, तर तो गोपनीय मार्गाने येतो. म्हणजे याचा अर्थ कुठंतरी तुमची सुरक्षा, देशाचे गृहमंत्री, तुमची सुरक्षा कमी पडताय. शाह साहेब जरा डोळे डोळे उघडा आणि जरा पहा, तुम्ही ही जबाबदार कोण आहे, ह्या सगळ्या प्रकरणाला जबाबदार कोण आहे? तो जो काही आपण याच्या संदर्भामध्ये जे काही ॲक्शन घेऊ ते तर घेऊच, पण जबाबदारी, मी असंही म्हणत नाही की तुम्ही राजीनामा द्या किंवा सोडून द्या किंवा तुम्हाला राजीनामा द्यायला पाहिजे, नाही नाही नाही, मी तसं नाही म्हणत नाही, परंतु याची जिम्मेदारी, याची जबाबदारी कोणीतरी नक्की घेतली पाहिजे. त्यासोबतच अटार बॉर्डर, बागा बॉर्डर हे जे काही बंद केलं आहे तर ते सुद्धा उत्तम निर्णय होतं, जेणेकरून याच्यातून आपल्याला सीमेवरतून जे काही लोक येतील ते येता येणार नाही. परंतु याहूनही तुम्हाला सुंदर काम करता येईल नरेंद्र मोदी साहेब किंवा भारत सरकारला, की सरकार जे बसलं आहे किंवा जे सरकार आहे त्यांना असं हेच सुद्धा एक पुन्हा एक नवीन काम केलं तर ते चांगलं राहील की देशाच्या सीमेवरती जे सैनिक आहेत त्यांच्यामध्ये वाढ करणं, एक लाख म्हणजे एक रिसर्च किंवा इकडून आम्ही ज्या काही बातम्या वाचतोय त्याच्यावरून समजतंय की एक लाख सैनिक आपल्या देशाच्या सीमेवरती कमी आहेत, एक लाख सैनिकांची गरज आहे. आणि तुम्ही ते काय अग्निवीर योजना आणले त्याच्यामधून कधी कधी प्रश्न पडते यार की समजा एखादं युद्ध झालं आणि ते युद्धामध्ये जर का चार पाच वर्ष ते युद्ध चाललं तर तशा वेळेला मग अग्निवीर जे काही योजना आहे त्या किंवा त्या त्याच्यामध्ये कशा पद्धतीने हे लढ लढतील काय माहिती नाही, हे सगळं डोक्याच्या बाहेर आहे, कदाचित तुम्हाला समजेल ते ठीक आहे. पण आणि प्रश्न पडतोय की बा पंतप्रधान साहेब तुम्हीच तुमचा नारा दिलं होतं की बटेंगे तो कटेंगे, मग आम्ही तर सगळे एक आहोत, का कापल्या जात आहे, का कटल्या जातोय आम्ही? तर याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल मित्रांनो. आणि याचं उत्तर मित्रांनो नाही, याचं उत्तर साहेब तुम्हाला द्यावं लागेल आणि हे उत्तरदायी आहात तुम्ही, हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. रॅल्या करणार केल्यानं होणार नाही, त्यासाठी तुम्हाला याच्यावरती चांगलं ॲक्शन घ्यावं लागेल. तुम्ही सर्वदलीय पक्ष, सर्व दलांची किंवा सर्व पक्षीय बैठक बोलावताय आणि दुसरीकडं तुम्ही निवडणुकीचा प्रचार करताय, हे कुठंतरी चुकताय, हे कुठंतरी खुपताय खुपताय हे, तर हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो तुम्हाला सांगावं वाटतं की बा हे जे काही प्रकरण घडताय तर हे कुठल्याच पद्धतीनं आपल्यासाठी घडताय की कुणासाठी घडताय हे सुद्धा सम लक्ष समजून घ्या. आणि सोबतच ह्या सगळ्यांमध्ये फायदा कोणाचा आहे? जे काही आतंकवादी आहेत त्यांना तर हवंच आहे, त्यांना तर तेच पाहिजे की कुठल्याही पद्धतीनं काश्मीरमध्ये कुणाचाही इंटरफिअर नकोय, काश्मीरमध्ये कोणताही पर्यटक यायला नकोय, हे त्यांना तेच पाहिजे आणि या लोकांनाही तेच पाहिजे आहे. ठीक आहे, या लोकांनाही तेच पाहिजे आहे. म्हणून ह्याच्यावरती कशी सरकारला काम करता येईल हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचा पुलवामा अटॅकमधला कोण आणलं त्या अडीचशे म्हणजे दो दो दोनशे पन्नास किलो कोण तिथं आर डी एक्स घेऊन आलं हे समजत नाही, ते अजूनपर्यंत त्याचा त्याचा निवाडा लागला नाही आणि हे दुसरं प्रकरण घडत आहे. हे सगळं घडत असताना तुम्ही कशा पद्धतीनं, हा तुमचा एक व्हिडिओ आहे छोटासा, ऐकून घ्या साहेब, हे तुम्हीच बोलले होते, हे छोटासा व्हिडिओ ऐकून घ्या तुम्ही.
मुझे जवाब दीजिए, ये जो आतंकवादी है, ये नक्सलवादी है, उनके पास शस्त्र और बारूद कहां से आता है? वो तो विदेश की धरती से आता है और सीमाएं संपूर्ण रूप से आपके कब्जे में है, सीमा सुरक्षा बल आपके कब्जे में है। मैंने उनको दूसरा सवाल पूछा, हमने कहा आतंकवादियों के पास धन आता है, हवाले से आता है, पूरा मनी ट्रांजैक्शन का कारोबार भारत सरकार के कब्जे में है, आरबीआई के अंडर में है, बैंकों के माध्यम से होता है। क्या प्रधानमंत्री आप इतनी निगरानी नहीं रख सकते कि ये जो धन विदेश से आकर के आतंकवादियों के पास जाता है, आपके हाथ में है, आप उसको क्यों नहीं रोकते हैं? मैंने तीसरा सवाल उनको पूछा कि विदेशों से घुसपैठिए आते हैं, घुसपैठिए आतंकवादियों के रूप में आते हैं, आतंकवादी घटनाएं करते हैं, भाग जाते हैं। प्रधानमंत्री जी आप मुझे बताइए, सीमाएं आपके हाथ में है, कोस्टल सिक्योरिटी आपके हाथ में है, बी एस एफ सेना सब आपके हाथ में है, नेवी आपके हाथ में है, ये विदेश से घुसपैठिए कैसे घुस जाते हैं? मैंने चौथा सवाल पूछा, सारा कम्युनिकेशन भारत सरकार के अंडर में है, कोई भी अगर टेलीफोन पे बात करता है, ईमेल भेजता है, कोई भी कम्युनिकेशन करता है, भारत सरकार उसको इंटरप्ट कर सकती है, इंटरप्ट कर करके जानकारी आप पा सकती है कि आतंकवादी गतिविधि।
व्हिडिओ जर का तुम्ही काही दिवसाआधी जो भाषण दिला होता, काही दिवसा म्हणजे काही वर्षाआधीचा जो हा भाषण आहे, त्यानंतर जशाच तसं हा तुमच्यावरती सुद्धा लागू होतोय आणि खूप हृदय जड होतंय हे जेव्हा बोलत आहेत तेव्हा, बोलतोय तेव्हा. तर व्हिडिओ नक्की तुम्हाला पटला असेल, तुम्हाला समजला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या जवळच्या लोकांची सुद्धा. भेटूया आपण, सर्वांना नमस्कार.